Good morning. तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्रो, आत्तापर्यंत आपण भारत पाकिस्तान फाळणीवर अनेक चित्रपट पाहिलेत. गदर हा असाच चित्रपट, परंतु प्रत्यक्षात भारत पाकिस्तान फाळणीचे किती भयानक दुष्परिणाम झाले होते आणि सीमेवरच्या लोकांच्या कत्तली, दोन्ही बाजूला हिंदू, मुस्लिम, शीख यांच्या किती भयानक कत्तली झाल्या होत्या, याचं प्रत्यक्षात उदाहरण आपल्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा येतं जेव्हा आपण ट्रेन टू पाकिस्तान हे पुस्तक वाचतो. खुशवंत सिंग यांची ही गाजलेली कादंबरी 1956मध्ये प्रकाशित झाली होती, पण आजही या कादंबरीची लोकप्रियता कमी झालेली नाही आहे. स्वातंत्र्यानंतर देशाच्या झालेल्या फाळणीची पार्श्वभूमी या कादंबरीला लाभली आहे. राजकीय पटलावर ज्या घडामोडी घडत असतात त्याचे पडसाद भारत पाकिस्तान सीमेवर राहणाऱ्या लहानशा गावांमध्ये कसे उमटतात याचं चित्रण या पुस्तकात केलंय. तेथीलच एका गावात शीख आणि मुस्लिम बंधुभावाने राहत असतात. फाळणीशी त्यांचा काहीही संबंध नसतो. शिखांच्या मृतदेहानी भरलेली ट्रेन अशा घटना आणि प्रसंगाने व्यापलेला थरार मात्र रोमांच उभे करतो. अनिल किनीकर यांनी या पुस्तकाचा मराठी अनुवाद केलाय. असं हे पुस्तक train to Pakistan. Train to Pakistan ही खुशवंत सिंग यांची सर्वाधिक विक्री करणाऱ्या पुस्तकांपैकी एक गाजलेली कादंबरी आहे. ही कथा खूप वेगळी आहे, कारण यात मुख्य पात्र नाही. ही एका गावाची गोष्ट आहे. सगळ्या भारतापेक्षा वेगळं असलेलं गाव मनोमांजरा. हे काल्पनिक गाव बाहेरच्या जगाशी कसलाही संबंध न ठेवता त्यांचं लोक त्यांचं जीवन चालू ठेवतात. त्यांच्या आयुष्यात घड्याळी नाही. एकमेकांच्या साथीनं आणि एकमेकांच्या सोबतीनं ते खूप सुंदर जगणं जगत असतात. ही खेड्यातली लोकं आपलं गाव आणि आपले माणसं बनवतात, स्वतःसाठी एक वेगळं जग निर्माण करतात. त्यांची दिनचर्या निसर्गातील साध्या साध्या गोष्टींवर अवलंबून असते. जीवनशैली सुसंगत असते. असं हे मनोमांजरा अगदी छोटंसं खेडं. या खेड्यात फक्त 3च विटांची घरं. त्यापैकी एक घर सावकार लाला रामलालचं, दुसऱ्या 2 इमारती म्हणजे एक शिखांचा गुरुद्वारा आणि मुस्लिमांची एक मशीद. विटांच्या या 3 इमारतींमुळं एक बंदिस्त असा त्रिकोण तयार झालाय. या त्रिकोणात एक पिंपळाचं झाड आहे. खेड्याच्या मध्यभागातून सर्वत्र अरुंद गल्ल्या पसरल्यात. मनोमांजरामध्ये फक्त 70 कुटुंब, त्यापैकी एक हिंदूंचं आणि एक मुस्लिमाचं कुटुंब, उरलेली सगळी घरं ही शिखांची. मनोमांजराचं वैशिष्ट्य एवढंच की तिथलं एक रेल्वे स्टेशन आहे. पुलावर एकच मार्ग आहे. स्टेशनमध्ये मात्र अनेक मार्ग आहेत. काही साध्या गाड्या अशा मार्गावर थांबतात आणि महत्त्वाच्या गाड्यांना पुढे जायला मार्ग देतात. मनोमांजरा स्टेशनवर फारशा गाड्या थांबत नाहीत. एक्सप्रेस गाड्या तर अजिबात थांबत नाहीत. असं हे मनोमांजरा, जिथं हिंदू, मुस्लिम आणि शीख अत्यंत बंधुभावाने राहतात. त्यांना बाहेरच्या जगाची कसलीही फिकीर नाही. इथं डाकू आलम सिंगचा मुलगा जुग्गा आहे. या कादंबरीत एक व्हिलन देखील आहे, मल्ली.
जो रामलालचं घर लुटतो, त्याचा खून करतो आणि चिडवण्यासाठी त्याच्या घरातल्या बांगड्या जुग्गाच्या घरासमोर टाकतो. पोलिसांना वाटतं की जुग्गानंच खून आणि दरोडा आपल्या गावात टाकलाय. पोलीस त्याला पकडतात. गावातल्या लोकांना आश्चर्य वाटतं की जुग्गानं आपल्याच गावावर दरोडा कसा काय टाकला. पण त्यावेळी जुग्गा मात्र नूरनसोबत असतो. नूरन आणि जुग्गा एकमेकांच्या प्रेमात असतात. इकडे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक सामाजिक कार्यकर्ता ज्याचं नाव इक्बाल आहे, तो त्या स्टेशनवर येतो, उतरतो, मनोमांजरात येतो आणि तिथंच राहायला सुरुवात करतो. या कादंबरीत मॅजिस्ट्रेट हुकुमचंद आहेत, इन्स्पेक्टर आहे. या सगळ्या घटना घडत असताना या गावावर काय काय परिणाम होतात याचं सुंदर चित्रण या पुस्तकात आहे. साधं सुंदर जीवन चाललेलं असतं, पण हळूहळू ते भयानकतेकडं कसं वळतं या कादंबरीच्या शेवटी जाईपर्यंत आपण सुन्न होतो. ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. सुरुवातीचं मनोमांजरा कसं होतं तर मनोमांजरामध्ये गुरुद्वाराचे पुजारी भाई मित सिंग इमामचे अजान संपेपर्यंत अंथरुणावर झोपतात. ते उठतात, विहिरीतून पाणी काढतात, स्वतःवर पाणी शिंपडत प्रार्थना सुरू करतात. इमाम बख्श हा स्वाभिमानी माणूस, जो धार्मिक आहे, देवाचा सेवक आहे. त्याची एकुलती एक मुलगी नूरन ही 16 वर्षाची. इमाम बख्शची दृष्टी इतकी खराब आहे की ते जवळजवळ आंधळे आहेत. तिथंच जुग्गासुद्धा आहे. जुग्गत सिंग एका दरोडेखोराचा मुलगा, ज्याला त्याच्या गुन्ह्यांसाठी फाशीची शिक्षा झाली होती असा दरोडेखोर. पण जेव्हा रामलालची हत्या होते तेव्हा पोलीस जुग्गा आणि त्या गावात आलेल्या इक्बालला अटक करतात. पोलिसांना माहिती असतं की खून इक्बाल किंवा जुग्गा सिंगने केलेलं नाही आहे, पण त्या डाकूंची नावं शोधण्यासाठी त्यांना ते अटक करतात. पण खरी परीक्षा तेव्हा सुरू होते जेव्हा पोलिसांना आणि हुकुमचंद यांनाही कळतं की खून जुग्गा सिंग आणि इक्बाल यांनी केला नाही आहे, तर तो मल्लीनं केलाय. पण तरीही मल्लीला सोडून देण्यात येतं आणि जुग्गा सिंग आणि इक्बाल यांना तुरुंगातच ठेवण्यात येतं. पुढे एकामागोमाग एक घटना घडत जातात. पाकिस्तानातून येणारी ट्रेन ही प्रेतांनी भरून येत असते. लोक भडकत असतात, चिडत असतात, रडत असतात. परिस्थिती बदलत असते. बंधुभावानं राहणारे हिंदू, मुस्लिम, शीख या सगळ्यांना भडकवण्यासाठी गावाबाहेरची काही माणसं जेव्हा येतात तेव्हा गावही त्यांच्या विचारात वाहून जायला सुरू होतं. परिस्थिती बदलल्यामुळं, फाळणीमुळं इकडची माणसं तिकडं आणि तिकडची माणसं इकडं ज्या ट्रेनमधून जात असतात ती ट्रेनच या मनोमांजरातून जात असते. आपली माणसं मारली जात आहेत या रागानं इथून सुद्धा जाणाऱ्या ट्रेनमधून माणसं मारायची असं ठरवलं जातं. त्यांना अडवण्यासाठी मॅजिस्ट्रेट हुकुमचंद आणि सब इन्स्पेक्टर जुग्गा आणि इक्बाल यांना सोडून देतात. दोघांच्याकडेही मार्ग होता की ती ट्रेन थांबवायची किंवा त्या मारेकऱ्यांना थांबवायचं. इक्बाल विचारच करत राहतो. तो एक सामाजिक कार्यकर्ता, समाजाला शांततेचा संदेश देण्यासाठी तो या खेड्यात आलेला असतो आणि या गावात आल्या आल्या तो एका खुनाच्या गुन्ह्यात अडकतो आणि त्याचे विचारच बदलून जातात. त्याची जगाकडे बघण्याची दृष्टी बदलून जाते. परंतु त्याच वेळेला जुग्गा सिंग जो एक डाकूचा मुलगा आहे, ज्याचं शिक्षण कमी आहे, तेव्हा त्याला मात्र अखेरच्या क्षणी जेव्हा कळतं की इथून जाणाऱ्या ट्रेनमधल्या लोकांना मारलं जाणार आहे, तेव्हा तो गावातला पुजारी मिता सिंग यांच्याकडे जातो, गुरु ग्रंथ साहेबमधील वचनं ऐकतो आणि ठरवतो की काही झालं तरी ती ट्रेन पाकिस्तानमध्ये पोहोचेल, पण त्यातली माणसं जिवंत राहतील, मग ती कोणत्याही जातीची धर्माची असोत. आणि शेवटी स्वतःच्या प्राणाचं बलिदान देऊन पाकिस्तानमध्ये जाणाऱ्या त्या ट्रेनला तो वाचवतो आणि त्यामध्ये त्याचा जीव जातो. असं हे पुस्तक ट्रेन टू पाकिस्तान. खूप काही गोष्टी, घडामोडी फाळणीच्या वेळी घडणाऱ्या, त्यावर सरळ भाष्य करणारं हे पुस्तक, ही कादंबरी ट्रेन टू पाकिस्तान, लेखक खुशवंत सिंग आणि याचा मराठी अनुवाद केलाय अनिल किणीकर यांनी. आजही कादंबरी आपल्याला सांगते की आपण बंधुभावानं राहिलं पाहिजे. भडकवणारी खूप लोक येत असतात, जात असतात, पण त्याचे परिणाम सर्वसामान्य माणसांना भोगावे लागतात. यावर शांतता, बंधुभाव हेच एक उत्तर आहे, हेच हे पुस्तक सांगतं. मित्रो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.